नमस्कार, Vinay Kothawade Vlogs मध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आज मी आलेलो आहे हॉटेल सात बारा कोल्हापुरी चवीचा उतारा. बॉस नामी काफी आहे, नामी काफी आहे. ही आहे कोल्हापूरची जी मेन ब्रांच आहे त्यांची, त्याचीच एक सब ब्रांच इथे नि- निघालेली आहे. आणि अं, आपण नाशिककरांच्या वतीने ॲक्च्युली आभार मानले पाहिजे सुदर्शन पाटील सरांचे. सोबत आहेत हे फ्रँचायसी ओनर म्हणता येईल त्यांना, ज्यांनी ही ॲक्च्युली इथली टेस्ट जी आहे बाहेरची ती आम्हाला उपलब्ध करून दिली.
नमस्कार, नमस्कार. हं.
आणि आमच्यासारख्या खवय्यांना कमीत कमी एक दोन किलो आज वजन वाढल्याशिवाय आता राहणार नाही. आणि वजन ग्रोथ करण्याचं क्रेडिट त्यांना देता येईल आपल्या नाशिककरांना. सो माझी रिक्वेस्ट आहे, ज्यांना काही वजन वाढवायचं असेल त्यांनी नक्कीच या हॉटेलला व्हिजिट करायला पाहिजे, कारण की इथली स्पेशालिटी आहे नॉनव्हेज.
नक्की.
सर, काय काय स्पेशालिटी तुम्ही सांगा सर.
अ, आपल्याकडे ॲक्च्युली ही जी कन्सेप्ट आहे, हे एक गाव आहे, एक ग्रामीण खाद्य संस्कृतीचं एक गाव आहे. या ठिकाणी आपल्याकडे जे पण मेनू आहेत, हे ग्रामीण भागात जे मिळणारे जे मेनू आहेत, अ, जे आपण अ, जे एका आपल्याला एक जुन्या आपल्या गावाकडे घेऊन जातील अशा प्रकारची ही सगळी मेनू आहेत.
क्या बात आहे
एक ग- जी जिभेवरती रेंगाळणारी चव आहे, जी झणझणीत अशा प्रकारची, तर ही आपण या ठिकाणी अ, उपलब्ध करून दिले.
सर, मी तुम्हाला थांबवतो, मला राहत नाही आहे.
हां,
आपण टूर देता देता जर दाखवलं ना आम्हाला फार बेस्ट होईल.
नक्की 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 या.
या, मोस्ट welcome. कारण की आता राहत नाही मला इथे एंट्री करायला. सो सर, ही प्रॉपर्टी जी आहे, जागा ही तुमची ओन प्रॉपर्टी आहे.
स्वतःची स्वतः
क्या बात आहे. आणि प्लस सर, तुम्ही एक्सप्लेन करा काय काय.
गावातली विहीर आहे जी तिथलंच पाणी आपण अ, म्हणजे वापरतो हॉटेलसाठी.
वा वा, क्या बात आहे.
हो हो नाही नाही ओरिजिनल नाही नाही ही बनवलेली आहे, पण इथं स्टोरेज टँक आहे.
म्हणजे ओरिजिनल ॲक्च्युली आहे, बनवली आहे डेमो.
हा
अच्छा, स्टोरेज सारखं बनवलं, म्हणजे तुम्ही एक फील दिलेला आहे गावाकडचा ॲक्च्युली.
फुल गाव गावाकडचा फील आहे.
क्या बात आहे, क्या बात आहे.
त्याच्यानंतर इथे एक गोमाता आहे,
वाव, गोमाता आहे, पण ही ओरिजिनल आहे बरं का.
ही ओरिजिनल
<laughs> ही ओरिजिनल आहे. क्या बात, क्या बात. आणि म्हणजे गोमाताचं पण तुम्ही हा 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 जबरदस्त.
देशी गाई. हो, त्यांचं पण एक देशी गाय आहे.
म्हणजे जो तुमचा कन्सेप्ट आहे, तुम्ही एक गावच वसवलेलं आहे असं वाटतंय मला, है ना?
गावात बसवलं थोडक्यात थोडक्यात गाव.
इथे बघा कंदील आहे. मग we are the first.
Yes, तुम्हीच पहिले.
क्या बात है, क्या बात है.
या,
So we are the luckiest. हा, जबरदस्त. सो मित्रांनो, हा ब्लॉग बघून तुम्ही नक्की इथे व्हिजिट द्याल यात ती मात्र शंका नाही आहे.
हे आहे ग्रामपंचायत कार्यालय.
वा वा वा, हे नवीनच आहे हं, भलतंच आहे काहीतरी.
हे गावातलं ग्रामपंचायत कार्यालय.
ग्रामपंचायत कार्यालय
आवाज आवाज ते बंद
नाही, बंदच बंदच. ग्रामपंचायत कार्यालय
बंद कर, बंद.
हा काय कन्सेप्ट आहे?
एक गावातलं, आता एक गावातली ग्रामपंचायत आहे.
हा,
इथं आले तुम्ही, आता इथे तुमचं स्व- गावातली सगळी माहिती इथे घेऊन इथे जनरल ते टोकन सिस्टीम असते, पण आपण इथं टेबलवरतीच बिलिंग करतोय, तर त्यामुळे इ- इथं थोडी माहिती मेनूची घेऊन आपण आपल्याला सांगतील फॅमिली सेक्शन किंवा रेग्युलर सेक्शनला कुठे बसायचं.
अच्छा अच्छा, हा. मला एक सांगा, हे डिझाईन तुम्ही स्वतः केलेलं आहे का त्यांचा पॅटर्न आहे हा?
नाही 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 त्यांचा पॅटर्न आहे राहुल चव्हाण त्यांचा आहे
हो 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 हो, जबरदस्त. म्हणूनच त्यांच्या एकाच्या दोन, दोनाच्या चार अशा शाखा होत आहे, है ना?
ते. हा,
वॉशरूम कारण की बेसिक नीड आहे मित्रांनो. हायजीन मेंटेन
मध्ये मध्ये
मी जस्ट रिसेंटली यूज केलेलं आहे वॉशरूम. अतिशय हायजीन मेंटेन केलेलं आहे आणि जी बेसिक नीड आहे ती त्यांनी मेंटेन केलेली आहे. So hats off to you sir. सर्व छोट्या छोट्या गोष्टींची तुम्ही काळजी घेतलेली आहे.
बेसिकली हॉटेल्समध्ये वॉशरूमची एवढी कोणी काळजी घेत नाही,
नाही, हो.
हां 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 पण जस्ट आपण यूज केलेलं आहे अतिशय, म्हणजे जर मला एअरपोर्टचा एअरपोर्टचा फील आला, जे एअरपोर्टला यूज हॉटेल्स असतात ना, तो फील आला मला मध्ये जाऊन.
ते महत्वाचं असतं. हां, दुर्लक्ष दुर्लक्ष झालं असतं.
सो खरंच छान आहे. आणि मेन बघा, हे सर्वात main, please note, please note, please note.
नाही, हो,
मी काय बोलत नाही, समजने को इशारा काफी है. हा,
सगळं गवताचं छप्पर आहे वरती.
वाव,
गावातलं घर जसं जुनं असतं आपल्या मामाचं, आजीचं, मावशीचं, ते जुनं आता ते लोप पावलं गवताचं रोपिंगचं आहे आणि त्याची एंट्री आहे.
येस येस, हा हा हा. सो हे पूर्ण तुम्ही हे केलेलं आहे. वा वा वा. बघूया आपण आता इथला.
तिथे हे सगळं बैल घुंगराचं सगळं सामान आहे सगळं इंटेरियर.
अरे बाप रे, हे बघितलं का सर? खूप खूप छोट्या छोट्या गोष्टीचा.
नंतर हे सगळे विंटेज सारवलेलं आहे, सारवलं सारवलं सगळं
आणि I think हे तुम्ही सारवलेलं आहे का? ते फील येतोय मला, शेणाने सारवलेलं आहे.
शेणाने सारवलं.
आणि बघू शकतो इथे बसण्याची पण किती छान अरेंजमेंट केलेली आहे. हे फॅमिली ते. सर, काय ऑर्डर केले तुम्ही?
व्हेज थाळी ऑर्डर केली आहे, पण अप्रतिम टेस्ट चांगली आहे.
टेस्ट चांगली आहे, क्या बात आहे. आणि व्हेज थालीमध्ये तुम्हाला काय आवडलं याच्यातलं?
मला आता ॲक्च्युली भरलं वांगं फार आवडलेलं आहे, जे मी कधी खात नाही, पहिल्यांदा खाल्लं.
क्या बात, क्या बात, क्या बात. आणि सो बसायला पण बघा यांनी काय टाकलेलं आहे, घोंगडी टाकलेली आहे, जबरदस्त. आणि अजून बघा, येस, अरे बाप रे, हे काय है? जमाना तो अभी एंकर उंकर क्या लगाता है, टू वे थ्री वे, आप तो एकदम पुराने जमाने का फील दे रहे हैं.
खोसला खोसला
क्या बात, क्या बात, क्या बात. नंबर वन. छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतलेली आहे, छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतलेली आहे. अप्रतिम, या अप्रतिम आहे सर, अप्रतिम. आणि किती एरिया आहे सर हा?
एक एकर
एक एकर मध्ये सुंदर बसवलेलं आहे. मित्रांनो, जर भाकरी खायची तर चुलीवरचीच असं म्हटलं जातं आणि त्यांनी ही पण काळजी घेतलेली आहे. बघू शकतो इथे चुलीवरच्या गरमागरम भाकरी तयार होत आहेत. ताई, नाव काय?
अलका.
अलका ताई, कुठले आहे
इथलेच ना, गंगापूर.
प्रॉपर? क्या बात आहे. अलका ताईंच्या हातच्या भाकरी खायच्या असेल तर नक्कीच या इथे. या अशा भाकऱ्या इथे सर्व केल्या जातात. बघा किती बनतायत भाकऱ्या, त्याच्यावरून तुम्हाला किती ऑर्डर्स असतील याची ल- कल्पना येते. क्या बात आहे. म्हणजे इतक्या छोट्या छोट्या गोष्टी कव्हर केलेल्या आहे यांनी. अप्रतिम, अप्रतिम. विथ फॅमिली जर तुम्ही आलात तर around two to three hours तुम्ही आरामात क्वालिटी टाइम स्पेंड करू शकता तिथे.
आरामशीर आराम.
इथे तुळशी वृंदावन आहे, गाय आहे, विहीर आहे, गाव आहे आणि त्याबरोबर फूड लाजवाब आहे. सो आता मला राहत नाही आहे. तुम्ही काय आम्हाला टेस्ट करवणार आहे सर आज?
मी स सातबारा स्पेशल मटन थाळी, धनगरी स्पेशल मटन थाळी, का का काळा काळा हा व्हेज व्हेज व्हेजमध्ये तुम्हाला देतो.
ओके, आम्हा आम्हाला तीन ऑप्शन घ्यायचे, आम्ही तीन लोक आहोत. एक व्हेज जे तुमचे स्पेशल आहे आणि आणि
व्हेजमध्ये स्पेशली आपल्याकडे खपली गव्हाची खीर म्हणजे ही फार दुर्मिळ आहे.
हां,
पूर्वी आपल्याला गावाकडे असायची गुळापासून केली जायची.
जेणेकरून लोकांना समजेल काय काय स्पेशालिटी इथली.
येस येस हो हो व्हेजमध्ये देतो एक तुम्हाला सातबारा स्पेशल मटन थाळी करा एक टेस्ट, एक धनगरी मटन थाळी करा आणि एक चिकनमध्ये देतो तुम्हाला एक.
सर, तीन लोकांना तुम्ही काय सजेस्ट कराल ते? ओके, ठीक आहे, धन्यवाद.
असं करू. हां, नक्की.
सो आता आपण ज- बसणार आहोत.
आपल्याकडे ना एक आपल्याकडे जेवणाला खाद्य संस्कृती असं म्हटलं जातं.
हां
तर इथं बघितल्यानंतर आपल्याला समजतं की त्याला खाद्य संस्कृती का म्हणतात, कारण यांनी फक्त जेवणच नाही अवेलेबल, त्यांनी एक संस्कृती जतन केलेली आहे.
हो.
म्हणजे ग्रामीण जी संस्कृती आहे, म्हणजे इव्हन बसण्यापासून तर तुळशी वृंदावनापर्यंत तर सर्व एक खाद्य संस्कृती त्यांनी जतन केली आहे. त्यामुळे नाशिकचं नाव नक्कीच उंचावणार आहे खाद्य संस्कृतीमध्ये, हे नक्की.
आणि मी तुम्हाला मार्क माय वर्ड सर, इतिहास घडवणारे आहे सातबारा. नाशिककर चांगल्या गोष्टीला नेहमीच डोक्यावर घेतात आणि माझ्या तुम्हाला मनापासून शुभेच्छा. तुम्ही जेवढ्या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतलेली आहे, नक्कीच अ, अप्रतिम प्रतिसाद मिळेल.
म्हणजे आठ दिवसामध्ये मी शिंदे शिंदे पळसवरून मी इथं आलेलो आहे
जो रिस्पॉन्स आहे,
अच्छा, तुम्ही
नाव ऐकून.
शिंदे पैशावरून हे आलेले आहेत स्पेशल खाण्यासाठी, त्याच्यात तुमचं यश आहे.
<laughs>
तो आता आम्हाला राहत नाही आहे, मी आता ब्लॉग थांबवतो आणि फूड आल्यावर चालू करू. धन्यवाद. मित्रांनो, ज्याची मी उत्सुकतेने वाट बघत होतो- आलो होतो ती डिश आली, आता आलेली आहे, ज्याच्यासाठी मला राहत नाही ॲक्च्युली. हे आहे व्हेज थाली. व्हेज थालीमध्ये मिळतं तुम्हाला वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी, वांग्याची भाजी आहे, पिठला आहे हिरव्या मिरचीचं, ही डाळीची आमटी आहे, त्याच्याबरोबर ही खपली गव्हाची खीर आहे.
काय काय सर? ओके ओके ओके. कपली गव्हाची काय असतं हे?
जी खपली गव्हाची खीर, ही अ, गव्हाची खीर आहे, ही गुळामध्ये बनवलेली आहे.
ओके, ही वेगळी म्हणजे युनिक आहे.
ही ही वेगळी युनिक आहे. त्याच्याबरोबर आपले शेंगदाणा चटणी, ठेचा, लोणचं, पापड आणि चपाती सगळं आहे.
ओके, आणि याच्यामध्ये ही आहे, याची प्राइस सांगा सर.
अ, ही जी आहे ती तिची two thirty rupees आहे.
Only two thirty rupees.
Two thirty rupees.
आणि हे अनलिमिटेड आहे का?
ही अनलिमिटेड आहे. हा, व्हेज थाळी अनलिमिटेड आहे.
क्या बात आहे, टू थर्टी मध्ये सर जर
याच्यानंतर ही अ, सातबारा स्पेशल मटन थाळी आहे.
ओके,
याच्यामध्ये एक काला मटन आहे, त्याच्यानंतर एक खरडा मटन आहे, त्याच्यानंतर अंडा करी आहे, अ, कांदा लिंबू आणि रस्सा आणि अ, काळा रस्सा आणि पिवळा रस्सा.
हां,
याच्यासोबत आपण भाकरी, अ, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, अ, चपाती, तांदळाची भाकरी, नागलीची भाकरी, अशा चार ते पाच प्रकारच्या सगळ्या भाकरी देतो.
चपाती पण ऑप्शन, हे पण अनलिमिटेड.
हे पण आहे. याच्यामध्ये भाकरी, राईस आणि रस्सा हे अनलिमिटेड आहे.
ओके, क्या बात आहे. आणि ही आहे चिकन.
मटन मटन थाळी,
ही आहे, हा, ही सातबारा स्पेशल चिकन थाळी. तर याच्यामध्ये पण धनगरी धनगरी चिकन आणि अ, म, काला अ, काला चिकन आहे.
मटन थाळी. हम्म. हम्म.
त्याच्यासोबत पुन्हा पिवळा रस्सा आणि अ, रस्सा वाटी आहे, अंडा करी पण आहे सोबत आणि सोबत पुन्हा भाकरी आणि सर्व आहे ते.
क्या बात क्या बात आहे. आणि सर्वात व- महत्वाचं म्हणजे हे नियम वाचून घ्या बॉस, मी वाचून दाखवतो, मला राहवलं नाही गेलं याचं. हॉटेल सातबाराला मटण खातानाची काही नियम. काय खातानाचे बरं का, भाकरी कुस करूनच खायची, म्हणजे काय करायची, मोडूनच खायची. तुम्हाला भाकरी कुस करून खाताना ताटाला वाटकानं लावायला इसरायचं नाही. काळा रस्सा भुरका मारूनच प्यायचा. काळा रस्सा लई तिखट लागला तर पिवळा रस्सा प्यायचा. क्या बात. आणि लई झालं तर गुळशेंगा होईतच की. क्या बात आहे. नंतर कांदा बुक्कीने फोडूनच अ, खायचा, म्हणजे कांदा जो आहे तो तुम्ही बुक्कीने फोडूनच खायचा, तुम्हाला काय कापून मिळणार नाही. आणि हाडवी फोडूनच खायचं. आता हे हाडवी काय असतं मला सांगा.
हा
बोन बोन
हा
हड्डी हड्डी.
हड्डी हड्डी वगैरे असेल तर
हा बरं, हाडवी फोडूनच खायचं बरं का. आणि हे सगळं झाल्यावर सर्वात महत्वाचं ढेकर द्यायला काय विसरायचं नाही भाऊ. आणि जर याच्यात जर आमच्या सारख्यांचं डाएटला असतील लोक आणि त्यांचं वजन वाढलं तर काय तुम्ही कॉम्पन्सेशन देणार आहे?
त्याच्यासाठी काही कॉम्पन्सेशन नाही. बाहेर वॉकसाठी भरपूर मोठी जागा आहे पार्किंग.
<laughs>
नाही नाही आणि कारण तो वजन नाही नाही कारण वजन
आणि आणि आता पांगारकर सरांचं जर काही दोन किलो वजन वाढलं तर आज पांगार सर सर तुम्हाला कॉम्पन्सेशन देतील.
नाही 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 ऍक्च्युली कसं आहे, शारीरिक वजन वाढण्यापेक्षा मानसिक आनंद आहे तो जास्त वाढतो आणि तो
तो जास्त आहे.
बरं बरं बरं
सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे. आणि अजून एक मला सांगायचं होतं की बेसिकली एवढं मोठं प्रिमायसेस आणि एवढं मोठं हॉटेल बघितल्यानंतर सर्वसामान्यांचा असा समज होतो की हे खूप महागडं असणार, परंतु रेट्स अगदी रिझनेबल आहेत, हे सर्वांना आवर्जून सांगावं असं वाटतं मला इथं.
हा, येस. आणि सर्वात महत्वाचं, कोल्हापुरी त्यांनी थाट मारलेला आहे, तुम्हाला कोल्हापुरीच टेस्ट मिळणार आहे, कारण की जे आचारी जे आहेत कोल्हापुरी चवीचा उतारा, कारण की कोल्हापूरचेच तुमचे जे आचारी जे आहेत, मसाला आहेत हंड्रेड पर्सेंट इथे आहे.
आमची बीटलाईनच आहे कोल्हापुरी चवीचा होता.
आणि खरंच नाशिककरांच्या, तमाम नाशिककरांच्या वतीने मी तुमचे धन्यवाद मानतो, खास करून खवय्ये यांच्या वतीने, जेणेकरून तुम्ही कोल्हापूरची टेस्ट ही नाशिकमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. And I am very very proud that we are the first to cover this place. Thanks for giving us the opportunity to cover this place. And मला खरंच आज अभिमान वाटतोय, आम्ही पहिले ब्लॉगर आहोत, फूड ब्लॉगर, जो इथे प्ले ही प्लेस कव्हर करतो आहोत. सो पांगारकर सर आता आनंद घेत आहेत जे डिरेक्शन दिलेले आहे त्याप्रमाणे, आणि मी इथे व्हेज थालीवर ताव मारतोय.
हां.
आता आधी पहिले व्हेजचा आपण टेस्ट करूया. मी पिठलाची पहिले टेस्ट घेतोय. कोल्हापूरचा झटका लागला बरं बॉस, म्हणजे जो असतो ना टच, तो लगेच समजतो.
हम्म.
सोबत वांग आहे. आणि पांगारकर सरांना विचारू त्यांना नॉनव्हेज कसं वाटलं.
हम्म. एकदम जबरदस्त आहे आणि नॉनव्हेज सोडून खाण्याची जी मजा आहे ती इथं आल्यावर समजेल तुम्हाला.
मग होडा की <laughs>
<laughs>
कसं आहे?
अप्रतिम आहे एकदम.
हा
आता मी मला ही उत्सुकता आली की फॅमिलीला घेऊन मी कधी येईल इथे.
कौशल सर आहेत.
पत्र पत्रकारांच्या नजरेतून.
सर, हा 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 सर, कसं वाटलं हो तुम्हाला?
निश्चितच
तुम्ही काय मटन थाली खातायत?
हे खूप सुंदर. आपण म्हणजे मला असं वाटतं की ॲसिडिटी काही लोकांना प्रॉब्लेम असतो, पण मी ग्वाही देतो की ॲसिडिटीचा आपल्याला काही प्रॉब्लेम होणार नाही, अपचनाचा तर बिलकुलच होणार नाही. अतिशय सुंदर, अतिशय युनिक आणि एक गावरान पद्धत. आपण म्हणतो की गावाकडे जायची गरज आहे, पण इथं अख्खं गाव शहरात आणून ठेवलेलं आहे पाटील साहेबांनी.
क्या बात.
आणि निश्चितचपणे खऱ्या अर्थाने आपण जर मी तर मटण भाकरीचं चुरून खाणारच आहे. आणि खूप सुंदर असं आपण हा जो सूप आहे ना, हे जे म्हणजे त्या दिवशी आम्ही असंच आपुलकी किती अस आपुलकीबद्दल सांगतो, आपुलकी किती असावी म्हणजे इथे जे काम करणारे व्यक्ती आहे, आम्ही असंच बसलो होतो, सूप घेऊन चालला तो विचारलं काय आहे? सर थांबा म्हणे, सूपचे टेस्टच करा तुम्ही. तर त्यांनी वाटी आणली आणि थाळीच्या आधीच त्यांनी आम्हाला सूपची टेस्ट दिली.
<laughs> सो घरच्यासारखं तुम्हाला,
त्या दिवशी माझा पहिला अनुभव सांगतो सर, आपुलकीनं प्रत्येक जण हॉटेल टाकून बसले, पण आपुलकीनं जेवू घालणं ही संस्कृती जपासायचं काम आपल्या इथून होतंय.
क्या बात.
त्यामुळे प्रथमतः ही गोष्ट मी नमूद करेल.
खरंच तुमचं अभिनंदन, धन्यवाद
त्यामुळे खूप चांगलं वाटलं. खूप चांगले संस्कार आणि संस्कृती जपायचं काम हे हॉटेलच्या माध्यमातून होत आहे.
सर, धन्यवाद सर. आणि मी आशा करतो नक्कीच नाशिककर तुम्हाला भरभरून प्रतिसाद देतीलच आणि या व्हिडिओ बघून नक्की येतीलच अशी मी आशा करतो. आणि जर इथे यायचं असेल तर तुम्ही मला ॲड्रेस सांगा सर, कसं यायचं?
ॲड्रेस आहे गंगापूर रोडला, गंगापूर गावाच्या पुढे गीता लॉन्सच्या शेजारी.
ओके, सर्वात सोपा आहे. मी गुगल मॅपला लोकेशन पण देखील टाकणार आहे, डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस टाकणार आहे. आणि नक्कीच मित्रांनो या, अप्रतिम जेवण आहे, ॲम्बियन्स चांगला आहे, तुम्ही with family with good quality time spend करू शकतात, रेट्स रिजनेबल आहेत आणि तुम्हाला कोल्हापूरची टेस्ट नाशिकमध्ये मिळते. सर तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी ते नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, खातपीत राहा आणि त्याच्याबरोबर थोडासा व्यायाम पण करत राहा. धन्यवाद. धन्यवाद सर.
येस, चला, thank you.